पंचवीस पंचवीस लाख रुपये जाहीर केलं तुम्ही आणि एका कुस्तीला काय आवश्यकता? कॅप्टन भाऊ यांच्या कुटुंबियांच्या वतीनं लागलेला आहे. कॅप्टन भाऊंचा आवाज म्हणजे महाराष्ट्राच्या, हिंदुस्थानच्या कुस्तीचा आवाज. अगदी सत्त्याण्णव वर्षापर्यंत तसाच खणखणीत आवाज होता. असे भाऊ तुफान सेनेचे कॅप्टन.
नाही पण
अशा सगळे चला
शूटर
सगळे पैलवान ताबडतोब आत या.
समोर रांग पकडली.
जाताय?
समोर.
जाताय पिऊन येताय.
प्रेक्षकांना भीज काही गरज नाही.
गौरव मछुआरा.
अंतराळ भुगा झाला तर पैलवानाचा होणार, त्यांना माहित आहे.
गौरव मछुआरा आणि महेंद्र गायकवाड आणि प्रकाश बनकर, आपण हे ताबडतोब आत यायचंय. दोनच कुस्त्या राहिले.
मर्दुमकी आणि पुरुषार्थ जोपासणारं गाव. अनेक गावाच्या गाव पुढे असत्या. गौतमीला आणायचं, हिंदवीला आणायचं, रेखा बंडाला आणायचं, काय मिळत नाही त्यातनं. पण कुंडल गावाला एक इतिहास आहे. कुस्त्या घ्यायच्या त्या पण महाराष्ट्राच्या, भारतातल्या, हिंदुस्थानातल्या नामांकित दर्जाच्या परिवाराच्या कुस्त्या घ्यायच्या.
वाणीचे उस्ताद संदीप पाटील.
आल्या का?
वाणीचे उस्ताद संदीप पाटील, आपण कुठे आहात? जरा आत या, तुमचा सत्कार घ्यायचा आहे.
वा. आणि
संदीप पाटील वारणा.
धक्क्यावर धक्का निघायला लागले, धक्क्यावर धक्का. लोकांना वाटायला लागले आता पोस्टर मतदान चालू झाले. आता पुढे निळी कोणाचा आहे काय आता ठरणार आहे. शाबास. वा, टाळ्या पाहिजे टाळ्या. पाण्यात पडता
हा, गौरवने तयारी केली बघा.
डुबे डुबे डुबे.
गौरवने तयारी केली.
हा गौरव मचवाला जरा ऐका. भाऊ, याची कुस्ती पहिल्यांदा लावली कुणावर तुम्ही सांगा आता.
Mauli jamdani.
दादा दादा.
जमदाडेवर. दुसरी लावली माऊली कोकाटेवर. अशा सगळ्यांच्या हृदय सिंहासनावर आवरून झालेला गौरव पहिला. हात ऊपर कीजिए गौरव. आपका यही गौरव हुआ था.
पैलवान
कब्जा घेतला प्रयत्न, आडव्या हाताची पकड काढली, पोकळ हिस्सा मारण्याचा प्रयत्न, नवदर हिस्सा मारण्याचा प्रयत्न, हिस्सा मारावा चंद्रहार पाटाने हिस्सा. Prince Kohli नवदर हिस्सा वरती विजय झाला. लिहून घ्या पत्रकार मित्र, पोकळ हिस्सा.